सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर श्रावण महिना चालू आहे. आपण श्रावण महिन्यात महादेवांची भरपूर सेवा करत आहे, पण आपल्याला माहीत आहे की स्वामी महाराज हे महादेवांचेच रूप आहे आणि म्हणूनच आपल्याला स्वामी महाराजांची जशी आपण सेवा करत आहे, सॉरी, आपण महादेवांची जशी सेवा करत आहे तसंच आपल्याला स्वामी महाराजांची सुद्धा सेवा करायची आहे. तर या सेवेसाठी आपल्याला श्रावणाच्या गुरुवारी सेवा करायची आहे, सुरुवात करायची आहे सारामृत पठणाला. तर या गुरुवारी ज्या दिवशी तुम्ही सेवेला प्रारंभ करणार आहे त्या दिवशी तुम्हाला सकाळी घरात गोमूत्र वगैरे शिंपडून साफसफाई स्वच्छता करून तुम्हाला सकाळी सकाळी लवकरच पूजा केली तर उत्तम आहे. दिवसभरात कधीही केलं तरी चालेल. गुरुचरित्राला जसे नियम आहेत तसे या पारायणाला कुठलाही नियम नाही आहे. फक्त साधं सरळ तुम्हाला या ग्रंथाचं पठण करायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करणार आहे त्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. तर संकल्प तुम्हाला माहितीच आहे कसा करायचा. तर त्यासाठी तुम्हाला हातावर, उजव्या हातावर पाणी, अक्षदा, फूल घेऊन तुम्हाला संकल्प करायचा आहे. तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे. गोत्र जर माहीत नसेल तर काश्यप गोत्र असं सांगायचं आहे आणि स्वामींना सांगायचं आहे की मी अशा अशा याकरता ही सेवा करत आहे आणि माझी ही इच्छा पूर्ण व्हावीत, असं संकल्प करून तुम्ही ते जे हातावरचं पाणी आहे ते ताटात प्लेटमध्ये सोडून द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करून तुम्ही तुमच्या स्वामीचरित्र सारामृताच्या पठणाला सुरुवात करू शकता. तुम्हाला असे 11, 21, 51 असे पारायण करायचे आहे. तुम्हाला जेवढे जास्तीत जास्त जमल, जास्त जमत नसतील तर 11 तरी पारायण या श्रावण सोमवारी करायला सुरुवात करा. आणि त्यानंतर जर तुम्हाला पिरियड्स आले तर पिरियड्समध्ये 4 दिवस ही सेवा थांबवून तुम्हाला परत कंटिन्यू करायची आहे. पण जर सुतक आले तर तुम्हाला ही सेवा इथेच थांबवायची आहे. म्हणजे जिथे तुम्हाला सुतक आले तिथे थांबवून तुम्हाला परत नव्याने सुरुवात करायची आहे. कारण सुतकाचा हा पिरियड खूप मोठा असतो, त्यामुळे तुमचा संकल्प हा मोडल्यासारखा होतो. म्हणून तुम्हाला पुन्हा ही सेवा नव्याने सुरुवात करावी लागेल. तर तुम्ही या सेवा करा आणि खरंच आयुष्यात जर ही सेवा तुम्ही जास्तीत जास्त करा, जास्तीत जास्त याचं पठण करा, तुमच्या आयुष्याचा भाग्योदय नक्कीच बदलेल आणि नशीब इतकं बदलेल ना की असे अशक्य गोष्टीही शक्य होऊ लागतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर आजची माहिती कशी वाटली हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आजच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.